तर लेक्चरला सुरुवात करूया. आज आपण महाराष्ट्राविषयी माहिती बघणार आहे, जे प्रत्येक पोलीस भरती, जिल्हा परिषद तसेच कोणती एक्झाम असो महाराष्ट्रातली त्याच्यावर येतातच. चला तर आपण वीस टॉपिक असे कवर करणार आहोत. वीस टॉपिकवर पन्नास साठ क्वेश्चन बनतात, त्याच्यामुळे तुम्ही आवश्यक आणि नक्की बघा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, उत्तरे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला पेपरला फायदा होईल. चला तर सुरुवात करूया. तर आपलं फर्स्ट टॉपिक आहे, सॉरी फर्स्ट टॉपिक आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात जिल्हे व तालुक्यांची संख्या किती होती? तर किती होती? सव्वीस जिल्हे आणि दोनशे एकोणतीस तालुके होते. सव्वीस जिल्हे आणि दोनशे एकोणतीस तालुके होते. तर दोन नंबर आहे टेकड्या आणि डोंगर व जिल्हे. तर फर्स्ट आहे दरकेसा, कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया जिल्ह्यात आहे दरकेसा टेकड्या. दोन आहे तोरणमाळ डोंगर नंदुरबार जिल्ह्यात, चिकोडी कोल्हापूर जिल्ह्यात. तर हे प्रत्येक एकाच्यावर एक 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 क्वेश्चन विचारतातच, जिल्ह्यावाईज विचारतातच, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं. थर्ड नंबरचा आहे प्रशासकीय विभागात जास्त जिल्हे कोणत्या याच्यात आहे, विभागात आहे? तर औरंगाबाद, संभाजीनगर. आताचं जे आहे ते संभाजीनगर. चला फोर्थ नंबरचा आहे प्रशासकीय विभागाचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम लावा म्हणतात. तर सर्वात मोठा कोणता येते विभाग? तर औरंगाबाद. सेकंड दोन नंबरवर येतात नाशिक, तीन नंबरवर येतात पुणे, चार नंबरवर नागपूर आणि पाच नंबरवर अमरावती. असा उतरता क्रम लागतोय. तुम्ही अवश्य बघून घ्या आणि लक्षात ठेवा. पाच नंबर येतात सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर किती आहे? चारशे चारशे चाळीस किलोमीटर. किती आहे? तर चारशे चाळीस मीटर किलोमीटर. सहा नंबरचा आहे महाराष्ट्र पठार कोणत्या खडकापासून बनलेला आहे किंवा निर्माण झालेला आहे? तर असिताश्म खडक म्हणजेच बेसाल्ट. जे जे उष्ण खडक असतात त्याच्यापासून महाराष्ट्र पठार हे निर्माण झालं आहे.
सेवन नंबरचा आहे, पूर्वेकडील जिप्ट जिब्राल्टर म्हणजे कोणतं कशाला म्हणतात? तर रायगड किल्ल्याला असे म्हणतात. कशाला म्हणतात? तर रायगड किल्ल्याला म्हणतात. नेक्स्ट आहे एट नंबर आठ नंबरचा, महाराष्ट्राच्या उत्तरेस काय आहे? तर सातपुडा पर्वतरांगा आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे, उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा आहे. आणि पूर्वेस गाविलगड टेकड्या. तुम्हाला सहज क्वेश्चन येतोय, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोण कोणत्या टेकड्या आहेत किंवा पूर्वेस कोणत्या टेकड्या आहे किंवा कोणत्या पर्वतरांगा आहेत, असे प्रत्येक ऑप्शनवर क्वेश्चन तयार होतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आणि पोलीस भरतीला हे क्वेश्चन येतात जिल्ह्यावाईज किंवा जिल्हा परिषदची कोणती पण एक्झाम असू दे, येतातच. नऊ नंबरचा ऑप्शन आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर कोयना. कोयना हा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. कोयना आहे, कोयना. नेक्स्ट आहे त्यातलंच जलविद्युत प्रकल्प, भिरा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यात आहे. आणि वीर जलविद्युत प्रकल्प हे पुणे जिल्ह्यात आहे. वीर जलविद्युत प्रकल्प पुणे. चला तर नेक्स्ट बघूया. भंडारदरा जलविद्युत प्रकल्प अहमदनगर जिल्ह्यात आहे. उजनी जलविद्युत प्रकल्प सोलापूर जिल्ह्यात आहे. आणि दहा नंबरचा ऑप्शन बघूया. महाराष्ट्रातील खचदरीतून वाहणारी नदी कोणती आहे? तर महाराष्ट्रातील ऑप्शन पेपर क्वेश्चनच येतोय आपला, महाराष्ट्रातील खचदरीतून वाहणारी नदी कोणती आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे तापी हे ऑप्शन लक्षात ठेवायचं. याचा राईट आन्सर तापी येणार. अकरा नंबरचा आहे, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक काय आहे? पर्वत. तर सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक आहे. बारा नंबरचा आहे, कोल्हापूर कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये हनुमान घाट. कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये कोणता घाट येतो? तर हनुमंत घाट येतो. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर अस्तबा हे महाराष्ट्रातील उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. असे तुम्ही प्रत्येक क्वेश्चन वाचू वाचू लक्षात करून ठेवा. हे पी डी एफ डाउनलोड करून घ्या किंवा नेहमी नेहमी व्हिडिओ बघा, हा तुमचं पाठ होऊन जाईल. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. तर आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. तोरणमाळ नंदुरबार जिल्ह्यात, माथेरान रायगड जिल्ह्यात, चिखलदरा अमरावती जिल्ह्यात. हे थंड हवेचे ठिकाण, याच्यावर येतोच क्वेश्चन, महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणं. सिंधुदुर्गमध्ये कोणतं आहे? तर आंबोली.
आंबोली हे थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. तसंच तोरणमाळ हे नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यात आहे. माथेरान हे रायगड जिल्ह्यात आहे. चिखलदरा हे अमरावती जिल्ह्यात आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज क्वेश्चन बनतोय किंवा कोणता पण विचारू शकतात. असं काही नाही का ज्या जिल्ह्यात एक्झाम दिली आपण त्याच जिल्ह्याचा विचारणं, ते कोणता पण जिल्हा विचारू शकतात आपल्याला. पंधरा नंबरचा आहे, मध्य सह्याद्री व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणता घा कोणता घाट आहे? तर पालघाट आहे. कोणता घाट आहे? पालघाट. मध्य सह्याद्री आणि दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान पालघाट आहे. फोंडाघाट यांच्या दरम्यान काय आहे? फोंडाघाट कशाच्या दरम्यान आहे? तर कोल्हापूर आणि पणजी यांच्या दरम्यान फोंडाघाट आहे. खंबाटकी घाट कशाच्या दरम्यान आहे? कोणत्या जिल्ह्यांच्या दरम्यान येतात? पुणे आणि सातारा या जिल्ह्यांच्या दरम्यान खंबाटकी घाट येतात. पुणे आणि सातारा. आणि आंबोली घाट कोणत्या दोन शहरांच्या मध्ये येतात? बेळगाव आणि सावंतवाडी. माळशेज घाट पुणे अहमदनगर. पुणे अहमदनगर या दरम्यान कोणता घाट आहे? तर माळशेज घाट आहे. सॉरी, पुणे नाही, ठाणे. ठाणे अहमदनगर. चला नेक्स्ट बघूया सोळा नंबरचं. तापी आणि गोदावरीमधील जलविभाजक सातमाळ, अजिंठा आणि रांगा. सातमाळ व अजिंठा रांगा. तापी आणि गोदावरीमधील जलविभाजक सातमाळा आणि अजिंठा रांगा. त्याच्यावर सहज क्वेश्चन विचारतायत, तापी आणि गोदावरीमधील जलविभाजक काय आहे? तर सातमाळा, अजिंठा रांगा. हे ऑप्श ऑप्शनमध्ये तुम्हाला आन्सर आहे, तर तुम्हाला ऑप्शनमधले आन्सर चूज करता आलं पाहिजे. प्रत्येक टॉपिक वाईज मी बनवलेलं आहे, खूप मेहनत घेतली याच्यासाठी, तुम्ही बघून घ्या कारण तुमच्याच फायद्याचं आहे. सतरा नंबर. चला सतरा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी काय आहे? तर महाराष्ट्राची सांस्कृतिक सांस्कृतिक राजधानी ही तर सर्वांना माहितीच आहे, पुणे आहे म्हणून. अठरा नंबरचा ऑप्शन आहे रंधा धबधबा अहमदनगर जिल्ह्यात आहे. चिंचोली धबधबा, रंधा धबधबा, आंबोली धबधबा आणि हे जिल्हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. रंधा धबधबा चिंचोली जिल्ह्यात आहे. चिंचोली धबधबा आहे ठाणे जिल्ह्यात. आंबोली <clears throat> धबधबा आहे सिंधू सिंधुदुर्ग जिल्ह्यात. चला तर बघून घ्या नीट. एकोणीस नंबरचा आहे शिखर आणि उंची.
तर महाराष्ट्रातील सर्वात उंचीचं शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई आहे. कळसुबाईची उंची आहे सोळा सोळाशे छेचाळीस मीटर. नंतर दोन नंबरवर येत आहेत हरिश्चंद्र हरिश्चंद्रगड, त्याची उंची आहे चौदाशे चोवीस मीटर. तीन नंबरवर येतात तोरणा, चौदाशे चार मीटर. नंतर चार नंबरवर येतात महाबळेश्वर, त्याची उंची आहे चौदाशे अडतीस मीटर. आणि नंतर येतात कुंभार्ली घाट, त्याची उंची आहे एक हजार पन्नास मीटर. तर एक, हे दोन, तीन, चार, पाच, कुंभार्ली घाट पाच नंबरवर येतोय, उंची आहे एक हजार पन्नास. फोंडा घाटची उंची आहे नऊशे मीटर. घाट आणि त्याची उंची याच्यावर क्वेश्चन येतोयच. फोंडा घाट झाला, कुंभार्ली घाट झाला, सर्वात उंच, सर्वात लहान, त्याची उंची क्रमाने लावा किंवा त्यांचा क्रम लावा, उतरता चढता, असे क्वेश्चन येतात. वीस वीस नंबरचा टॉपिक आहे आपला, सुनामी म्हणजे काय? तर सुनामी म्हणजे बंदर लाट. सुनामी म्हणजे काय? तर सुनामी म्हणजे बंदर लाट आहे. चला तर आपण हे टॉपिक संपूया. आता यानंतर महाराष्ट्राचं झालंय, आता भारताच्यावर एक व्हिडिओ टाकेल, नंतर मग आपले ऑप्शन वाईज प्रश्न चालू करेल. चला तर आपण लेक्चर संपूया इथेच. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि त्या केले तर मी यूट्यूबवर लेक्चर चालू ठेवेल, कारण यूट्यूबच्या काही कंडिशन आणि टर्म असतात ज्या फॉलो कराव्या लागतात. माझे सबस्क्रायबर कमी आहे, त्याच्यामुळे मला यूट्यूबवर लेक्चर चालू ठेवता येणार नाही. त्याच्यामुळे प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि मला सपोर्ट करा. जे मी तुम मला माझ्याजवळ जे काही असतील, जे काही आहेत पेपरच्या दृष्टीनं आवश्यक असे ज्ञान, ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल आणि पेपरच्या दिवसापर्यंत मी तुमचा साथ देईल. चला तर लेक्चर थांबूया.